प्रस्तुत अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सोनाली कोळी यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे, तुम्ही कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रेरणा मिळेल अजून अनुभव सांगायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. मी सोनाली. गेल्या 10 वर्षांपासून मी पुणे येथे राहते. आता सध्या माझं स्वतःचं एक डेंटल क्लिनिक आहे. स्वामी कृपेने सर्व काही सुरळीत चाललं आहे. सदर अनुभव हा 10 वर्षांपूर्वीचा आहे, जेव्हा मी नुकतीच पुण्यात आले होते. आता तुम्ही म्हणाल, 10 वर्षांपूर्वीचा अनुभव हा आत्ता कशाला सांगताय? तर त्याचं असं आहे की मला आत्ता समजलं की आपण आपले अनुभव चॅनलवर सांगू शकतो. हे आधीच माहिती असते तर आधीच सांगितलं असतं. असो, मार्गशीर्ष महिना लागला होता. माझे गुरुवारचे उपवास चालू झाले. तसं पाहिलं तर आधीही माझे गुरुवारचे उपवास चालूच असायचे, कारण गुरुवार हा गुरूंचा वार, दत्तगुरूंचा, स्वामींचा वार, म्हणून मी आधीपासूनच गुरुवारचे उपवास करत होते. आणि हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, देवीचे व्रत चालू झाले. मी ना खूप उत्सुक असते असे नवनवीन व्रत आणि पूजन करायला. थोडक्यात काय तर मला धार्मिक कार्य करायला फार आवडतं. बाबा प्रायव्हेट जॉब करायचे, मी माझं मेडिकल कॉलेज करायचे आणि आई घर सांभाळायची. भाऊ अजून लहान होता, तरीही तो पोलीस भरतीची तयारी करत होता. मला डॉक्टर व्हायचे होते, पण त्यासाठी खूप पैसे लागतात. कमी पैशात डॉक्टर कसं व्हायचं? मी याची शोधाशोध करत होते. बरंच संशोधन केल्यावर समजलं की प्राण्यांचे डॉक्टर आणि दातांचे डॉक्टर हे कमी खर्चात होऊ शकतं आणि सोबतच आपण एखाद्या क्लिनिकमध्ये शिकाऊ म्हणून राहू शकतो आणि मग स्वतःचं क्लिनिक. मी दातांचा डॉक्टर हा पर्याय निवडला. पर्याय निवडला हे खरं, पण कुठे कॉलेज आहे, कसं करायचं, अभ्यास काय, काहीच माहिती नव्हतं. मी त्याची चिंता पण केली नाही, कारण मी सर्व देवावर टाकून मोकळं व्हायचं हे माझं गणित आणि आतापर्यंत हेच करत मी इथपर्यंत आली. लोक दानपेटीत पैसे टाकतात, पण मी चिठ्ठ्या टाकायचे. कसल्या चिठ्ठ्या हा प्रश्न तुम्हाला पडला असणार.
तर माझी इच्छा एका कागदावर लिहून मी ते स्वामींना लवकर कळावं म्हणून दानपेटीत टाकायचे. तेव्हा कळत नव्हतं एवढं, पण आता कळतंय. त्यामुळे असं कुणी करू नये असं मला वाटतं. ठरल्याप्रमाणे मी माझी इच्छा चिठ्ठीत लिहिली आणि जवळच्या गणपती मंदिरात जाऊन ती पेटीत टाकली. सर्व रूपं ही एकाच देवाची आहेत असा विश्वास आहे माझा. म्हणून मी जे जवळचं मंदिर असेल तिथे जाऊन माझ्या देवाला नमस्कार करून माझं सुख दुःख सांगत असते. माझ्या आईला माझी ही खोड माहिती होती, त्यामुळे ती नेहमी मला सावध करायची, असं करू नको, कुणी पाहिलं तर उगाच ओरडतील तुला. हो, पण आता हे लास्ट, माझी ही इच्छा पूर्ण झाली ना की मग नाही करणार असं मी म्हणाले. मी दर गुरुवारी संध्याकाळी हार, फुले आणि माझी चिठ्ठी घेऊन मंदिरात जायचे. सरळ रेषेत चालत मंदिर आणि मग घर, अजिबात इकडे तिकडे पाहायचं नाही असा माझा दिनक्रम असे. मार्गशीर्ष महिन्यातला आता शेवटचा गुरुवार होता. शेवटच्या गुरुवारी 5 मुलींना जेवू घालतात, त्यामुळे आईने मला त्यांना बोलवून आणायला सांगितले. मी चाळीतल्या लहान लहान मुलींना बोलवायला गेले तर स्नेहा खूप रडत होती. मी तिच्या आईला विचारलं तर त्यांनी सांगितलं की तिची दाढ खूप ठणकत आहे, तिला दवाखान्यात न्यायचंय, पण आता स्वयंपाक करू की तिला डॉक्टरकडे नेऊ? त्या म्हणाल्या. मी नेऊ का तिला दवाखान्यात? मी विचारलं. तुला माहिती आहे का? नाही, मी उत्तरले. बरं, एक काम कर, तू तिथे हिच्यासोबत थांब, नंबर आला की मला फोन कर, आणि लवकर नंबर आला तर तू दाखव तिला डॉक्टरला, ठीक आहे? असं म्हणून त्या आतमधून पाकिट घेऊन आल्या आणि आम्ही तिघी आता डॉक्टरकडे आलो. अगदी 20 मिनिटांच्या अंतरावर सोनावणे क्लिनिक होते. 9-10 नंबर होते. त्यांनी माझ्याजवळ पैसे देऊन ठेवले आणि त्या गेल्या. मी तर ते क्लिनिक पाहून खूपच खुश झाले. आपलं पण असंच क्लिनिक असावं, पण त्यासाठी काय करावं लागेल? अरे, हे डॉक्टर जर चांगले असले तर यांनाच विचारू असं मी ठरवलं. थोड्या वेळानंतर डॉक्टर बाहेर आल्या. ती अगदीच 23-24 वर्षाची मुलगी होती. माझं काम सोपं झालं. आमचा नंबर आला. आम्ही आत गेलो. तिने स्नेहाला तपासलं आणि तिची तपासणी झाल्यावर तिने काही औषधं दिली आणि उद्या परत यायला सांगितलं. मॅडम, एक विचारायचं होतं, विचारू का? मी म्हणाले. हो, विचार ना. मी त्यांना माझी इच्छा बोलून दाखवली. यावर त्यांनी हलकी स्माईल दिली व म्हणाल्या, चांगली गोष्ट आहे ही तर. मी पण नुकतंच हे क्लिनिक सुरू केलं आहे. हे घे, हा माझ्या कॉलेजचा पत्ता. गव्हर्नमेंट कॉलेज आहे, फीज काय जास्त नाही.
कॉलेजसोबतच दवाखाना पण आहे. उत्तम शिकवतात आणि काही लागली माहिती तर आता येऊन विचारत जा. Thank you madam, असं म्हणून मी तिथून निघाले. मी खूप खुश होते. घरी जाऊन मस्त फ्रेश झाले. आईने मुलींना जेवू घातलं. आम्ही पूजा आटोपली. मी आईला सर्व घटना सांगितली. आई देखील खुश झाली. उद्याच जा आणि चौकशी करून ये. हो हो, जाते उद्या. दुसऱ्या दिवशी मी चौकशीसाठी गेले. त्यांनी आवश्यक ती कागदपत्रे सांगितली. जे नव्हते त्याची मी जमवाजमव केली आणि अखेर ॲडमिशन मिळालं. मी खूप खुश झाले आणि अखेर तेव्हापासून मी चिठ्ठी लिहिणं बंद केलं. जय श्री स्वामी समर्थ.